नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत कर्ज देताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. कर्ज देणं म्हणजे फक्त व्यवहार नाही, तर विश्वासाचं नातं आहे. आपण जसं आपल्या घरातल्यांना मदत करतो, तसंच पतसंस्थेद्वारे समाजातल्या गरजूंना मदत करतो. हा विश्वास टिकवण्यासाठी, पतसंस्थेचं भलं व्हावं आणि आपल्या सभासदांनाही फायदा व्हावा म्हणून कर्ज देताना काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वात आधी आपण ज्याला कर्ज देतोय त्याच्याबद्दल सगळी माहिती असायला हवी. त्यासाठी त्याची पार्श्वभूमी तपासणं गरजेचं आहे. त्याचा सिबिल स्कोअर बघावा लागेल, ज्यावरून कळतं की तो वेळेवर पैसे देतो की नाही. त्याची आर्थिक परिस्थिती, कमाई कशी होते, रोजचे खर्च किती आहेत, दुसरं कुठून कर्ज तर नाही ना, हे सगळं बघावं लागेल. आणि हो, कागदपत्र तपासणं तर अत्यंत महत्वाचं आहे. यामुळे फसवणूक होण्यापासून वाचता येतं आणि कर्जही सुरक्षित राहतं. प्रत्येकाची गरज आणि पैसे परत करण्याची क्षमता वेगवेगळी असते. त्यामुळे कर्ज देताना एक मर्यादा ठरवणं गरजेचं आहे. यासाठी कर्ज मागणाऱ्याची आर्थिक परिस्थिती नीट तपासावी लागते. त्याचे रोजचे खर्च, दुसरं कुठून कर्ज आहे का, भविष्यातले खर्च हे सगळं बघूनच कर्जाची रक्कम ठरवावी. कर्ज देताना पतसंस्थेचे नुकसान होऊ नये म्हणून तारण ठेवून घेतलं जातं. तारण म्हणजे कर्जदारानं पैसे परत दिले नाहीत तर पतसंस्थेला त्याच्याऐवजी दुसरी एखादी वस्तू किंवा मालमत्ता मिळते. तारणाची किंमत किती आहे, ते व्यवस्थित आहे की नाही आणि ते कायदेशीररित्या योग्य आहे की नाही हे तपासून घेणं गरजेचे आहे. कर्ज देताना सर्व अटी आणि शर्ती स्पष्टपणे सांगितल्या पाहिजेत. व्याजदर किती असेल, पैसे किती दिवसात परत करायचे, पैसे कसे भरायचे, वेळेवर पैसे न भरल्यास काय होईल, हे सगळं कर्जदाराला समजावून सांगितलं पाहिजे. कर्ज देतानाची सगळी प्रक्रिया पारदर्शक आणि सोपी असायला हवी. सर्व तपासणी झाल्यावरच कर्ज मंजूर करावं. कर्जाची रक्कम थेट कर्जदाराच्या बँक खात्यात जमा करावी. यामुळे व्यवहार पारदर्शक राहतात आणि कोणत्याही गैरप्रकाराला वाव राहत नाही. कर्ज दिल्यानंतर ते वेळेवर परत होतंय की नाही हे बघणं गरजेचे आहे. जर एखादा हप्ता वेळेवर भरला गेला नाही तर लगेचच कारवाई करावी. कर्ज वसुली करताना योग्य आणि नियमानुसारच पद्धती वापराव्यात. आपल्या पतसंस्थेचे सभासद हेच आपलं खरं बळ आहेत. त्यामुळे त्यांचं हित जपणं हे आपलं कर्तव्य आहे. सभासदांना त्यांचे हक्क आणि कर्तव्य काय आहेत हे सांगणं, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणं आणि त्यांच्या सूचनांना महत्त्व देणं गरजेचं आहे.
कर्ज देताना आणि वसूल करताना सर्व कायदे आणि नियमांचे पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र सहकारी कायदा 1960 व नियम 1964 तसेच सहकार विभागाने वेळोवेळी जाहीर केलेले परिपत्रके आणि इतर सर्व कायदे यांची माहिती असायला हवी आणि त्यानुसार काम करावं लागेल. चेक. काही वेळा अचानक अडचणी आल्यामुळे कर्जदाराला पैसे भरणं कठीण होऊ शकतं. अशा वेळी आपण त्यांना मदत करू शकतो. कर्ज पुनर्रचना म्हणजे कर्जाची मुदत वाढवणे, हप्त्याची रक्कम कमी करणे किंवा कर्जाचा प्रकार बदलणे. यामुळे कर्जदाराला पैसे भरण्यासाठी जास्त वेळ मिळतो आणि तो पुन्हा आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतो. या सर्व गोष्टीचे पालन केल्यास पतसंस्थेची आर्थिक स्थिती चांगली राहील आणि सभासदांचंही भलं होईल. कर्ज देणं म्हणजे फक्त व्यवहार नाही, तर विश्वासाचं नातं आहे. हा विश्वास टिकवूया आणि आपल्या पतसंस्थेला यशाच्या शिखरावर नेऊया. धन्यवाद.